सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ग्राहकांचं समाधान आणि विश्वास या बळावर नाशिकमध्ये आपली वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या मयूर अलंकारनं आता चौथी शाखा सुरू केली आहे. तपोवन लिंक रोडवरील रामीबाई भवन शेजारी असलेल्या अवध या वास्तूमध्ये नव्या दालनाचा शुभारंभ झालाय. नवरात्र उत्सवाच्या पवित्र वातावरणात ज्येष्ठ संचालक बाळकृष्ण शहाणे यांच्या हस्ते या भव्य दालनाचं उद्घाटन करण्यात आलंय. तर या उद्घाटनानंतर दुसऱ्याच दिवशी आमदार चित्रा वाघ यांनी दालनास भेट दिली आहे. यावेळी शहाणे परिवाराच्या वतीने त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आलाय. याप्रसंगी संचालक मुकुंद शहाणे, मयूर शहाणे, वैभव शहाणे तसेच माजी नगरसेवक मुकेश शहाणे उपस्थित होते. शहाणे परिवाराच्या वतीनं मान्यवरांचं स्वागत करण्यात आलंय. मयूर अलंकारनं नाशिकमध्ये ग्राहकांचा विश्वास जिंकलाय. त्यांच्या चौथ्या शाखेचं उद्घाटन नवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर झालंय. ही खरंच कौतुकास्पद गोष्ट आहे. या नव्या दालनातून महिलांसाठी आणि ग्राहकांसाठी उत्तम कलेक्शन उपलब्ध होईल असं सांगत आमदार चित्रा वाघ यांनी या दालनाला शुभेच्छा दिल्यात.
नाशिकच्या सराफ बाजारापासून सुरुवात झालेलं हे मयूर अलंकार शहाणेंचं दुकान आज तुम्ही बघितलं की केवढं मोठं रूप त्यांनी घेतलंय. त्याचं सगळं श्रेय सिनियर शहाणेंना आमच्या जातं. मार्केटमधली क्रेडिबिलिटी, त्यांनी त्या ठिकाणी निर्माण केलेली विश्वासार्हता ही पुढच्या पिढीला सुद्धा कामाला येताना आपल्याला दिसतीये. आणि आज चौथ्या दुकानाचं शानदार अशा मयूर अलंकार या दुकानाचं उद्घाटन या ठिकाणी झालंय. मला मनापासूनचा आनंद आहे की मुलं पुढे येत आहेत, नवीन जी पिढी आहे ती याच्यामध्ये कार्यरत आहे. तसं पाहिलं तर परंपरागत व्यवसाय असणारे, जन्माने सोनार असणारे आता सोनार व्यवसायामध्ये फार कमी राहिलेत. याचा अर्थ दुसऱ्यांचा आम्ही दुस्वास करतो असं नाही आहे, आम्ही तर सगळ्यांचं स्वागत करतो. पण जर तसं बघितलं तर 20%च जे आपण म्हणतो की बाय बर्थ सोनार आहेत त्यांचे व्यवसाय चालू आहेत. आणि त्याच्यामध्ये आज मयूर अलंकारासारखं एक चौथ्या दालनाचं उद्घाटन होणं ही आमच्यासाठी फार आनंदाची गोष्ट आहे. आणि ही तरुण पिढी आता पुढे हा जो त्यांचा कारोबार आहे तो त्या ठिकाणी चालवते, त्याचा आदर्श इतरांनीही घ्यावा. आमचीही आणखीन बरीच तरुण मंडळी आहे, व्यवसायात यावं की नाही यावं या विवंचनेत असणाऱ्या लोकांसाठी एक चांगला एक्झाम्पल म्हणून शहाणेंच्या तिन्ही मुलांकडे आपण त्या ठिकाणी बघू शकतो. ज्या पद्धतीने आमच्या शहाणे भाऊंनी हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने वृद्धिंगत केला, त्याच पद्धतीत त्यांचे तिघही सुपुत्र, त्यांच्या सुना या सुद्धा हा धंदा अशाच पद्धतीने हा व्यवसाय आणखीन वृद्धिंगत करोत अशा माझ्या मनापासूनच्या शुभेच्छा आहेत. जय नरहरी.
मयूर अलंकारच्या या चौथ्या शाखेमुळे नाशिककरांना नव्या दालनातून अधिक पर्याय आणि दर्जेदार सेवा उपलब्ध होणार आहे. ग्राहकांच्या विश्वासाला जपणाऱ्या या दालनाकडून आता नाशिककरांना मोठ्या अपेक्षा आहेत. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.